नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगामध्ये कोणते कोणते फायदे मिळणार या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सुधारित वेतन श्रेणी. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्याच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोगातील पे स्केल, पे मॅट्रिक्समध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. इतर देय भत्तेमध्ये वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्तेमध्ये मोठी वाढ होईल. तर यापैकी महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा एकदा 0% होईल. तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्ये मोठी वाढ होईल. पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा 2025 मंजूर करण्यात आला आहे. यानुसार पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारकडून नव्याने स्वतंत्ररित्या निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. यामुळे नवीन वेतन आयोगासाठी पेन्शनधारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. आठव्या वेतन आयोगाची सद्यस्थिती. आठवा वेतन आयोग हा दिनांक 1/1/26 पासून लागू होणे अपेक्षित आहे. परंतु सध्याची वेतन आयोगाबाबत केंद्रीय पातळीवर सुरू असणाऱ्या हालचालीचा विचार करता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासाठी किमान 8 महिने विलंब होऊ शकतो. म्हणजेच आठवा वेतन आयोग ऑगस्ट आणि सप्टेंबर 26 पर्यंत प्रत्यक्ष लागू होऊ शकतो. कारण आठव्या वेतन आयोगाची समिती स्थापन अद्याप करण्यात आली नाही. तर सदर समितीकरिता आवश्यक अधिकाऱ्यांसाठी प्रतिनियुक्तीने काम करण्यासाठी संमती मागविण्यात आलेली आहे. धन्यवाद.